साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि इथं संपूर्ण ऍड्रेस सांगा ना.
नमस्कार. माझं नाव कृष्णात जगन्नाथ मांडवे, मुक्काम post Kadegaon, M I D C.
हा,
अच्छा.
सरासरी साहेबाची साईज किती असेल आता हे प्लॉट म्हणजे झा- फळाची?
चारशे ग्राम असं, चारशे ग्राम, चारशे चारशे ग्राम.
सरासरी चारशे ग्रॅम आहे, बरोबर आहे.
हम्म.
म्हणजे आज एवढं जबरदस्त क्वालिटीचा, शिवाय डाग कोणत्याच फळावर नाही, डाग नाही किंवा कुठं सड नाही किंवा कुठं काहीच नाही, बरोबर आहे.
नाही, कुठल्याच फळाला नाही, काहीच नाही.
काय याला तुम्ही काय वापरलं पहिल्यापासून, लागवडीपासून?
बरोबर. आणि सुरुवातीपासूनच आम्ही एस बी टीचं सॉईल बुस्टर, कृषीधन, पुन्हा आता साईजसाठी साईज बुस्टर आहे, फ्लावरिंगसाठी फ्लावर बुस्टर आहे, त्यांचं मग झिरो साठ वीस ऑर्गॅनिकमधलं आहे, एन पी केमधलं
हा हा बरं, हा एन पी के मधलं केली. तुमच्याबरोबर तुमचे काही मित्राचे प्लॉट असतील ना, किती जणांचे?
आहेत की आहेत, चार पाच जणांचे आहेत.
बरं, त्यांनी वापरले आपले एसबीटी ग्रुपमध्येच वापरले.
हो, सगळ्यांना ग्रुपमध्येच वापरतोय. हां,
सगळ्यांना रिपोर्ट कसे आहेत?
सगळ्यांना छान रिपोर्ट आहेत, काय अडचणीचा विषय नाही.
अं, म्हणजे कुठेही कोणाला सड या गोष्टी कुठे जाऊन नाही आल्या, तुम्ही कुठलाच त्रास नाही आला, बरोबर.
नाही नाही, अजिबात फंगसचा त्रास कुठला नाही, कुठलं काही नाही. हम्म.
तुम्हाला काय सांगाल, खर्च जास्त केला आहे का कमी?
मला वाटतं नाही, खर्चाच नाही, खर्चाच्या मानानं प्लॉट चांगलाच आहे, खर्च जास्त होत नाही, तर रेग्युलर प्रमाणे चालू ठेवावा लागतो, ठेवावा लागतो,
चालू ठेवा लागतं. एकसारखे साईज आता हे बघा, म्हणजे कुठेही तुम्हाला साईजला कुठेही तुम्हाला याला म्हणजे प्रॉब्लेम येत नाही.
काही प्रॉब्लेम नाही. सरासरी तीनशे चारशे ग्रामच्या पुढची फळं सगळी पहिल्या तोड्याला निघाली.
आता पहिले थोडा म्हणजे तुमचा एक थोडा झाला तो पहिला, तुम्ही आपल्या व्हिडिओ मार्फत त्यांना काय संदेश देऊ शकता एसबीटी बद्दल?
हो हो, झालं झालं. एस पी टीचा मला तरी चांगलाच रिझल्ट आलेला आहे, कुठलाही त्याला रोगराई नाही, काय चांगली ग्रीनरी आहे, साईज चांगली कोणत्या पहिल्याच वर्षी असून इतकं फ्लॉवरिंग, इतकी फळं, आणि समाधान आहे मी एस पी टीच्या उत्पादनाबद्दल.
पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा.